ह्या काही एकदम पीठ पण मस्त झालंय बघा. गरगटायचा बघा, ही असा ह्यात फिरवायचा, ह्या का असा मलईसारखी अशी राहती ह्या गव्हाचं दूध, त्याच्या कुरवड्या घालायच्या असतात. नमस्कार, चव गावाकडच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज शेतातल्या शेत गव्हापासनं गव्हाची कुरवडी कशी बनवायची ती तुम्हाला सांगणार आहे. तर ती कशी बनवायची, काय करायचं ती सगळं तुम्हाला सांगणार आहे. पण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आहे. तर ही मी 3 किलो गहू घेतल्यात. ह्या काही असं मी डब्यात स्वच्छ करून निवडून ह्या डब्यात भिजू घातले. 3 किलो गहू शेतातलं शेत गहू आहे. तर ही आता 3 दिवस भिजू देणार आहे. आज ही माझा पहिला दिवस आहे. आणि रोजच्या रोज गव्हातलं पाणी स्वच्छ नितळून काढायचं, नवीन पाणी ह्यात वतायचं. तर ती पण मी वतताना तुम्हाला नवीन पाणी बदलताना ह्यातलं दाखवणार आहे. तर आणि गव्हाच्या वर पाणी का नाही चांगलं असं एक बोट ठेवायचं. आपलं ही बोट आहे का, टीच बोट असं ठेवायचं. कमी पाणी पडून एवढं करायचं. जास्त पाणी राहिलं तर आपण संध्याकाळी ही वतून काढून टाकून देणार आहोत, दुसरं नवीन पाणी वतणार आहोत. आणि ही जी त्या गव्हाचं जास्त आहे का कचरा टाईप जरा, ती संध्याकाळी पाणी नितळायला की ही निघून जातंय, राहू दे असंच, काही होत नाही. आणि ही डब्यात मी भिजू घातलंय कारण डब्याचं टोपण लावून जाम झाकता येते म्हणून मी असं डब्यात भिजू घातलेला आहे. तुम्ही पण डब्यातच भिजू घालू शकता. आता ही टोपण लावून असं झाकून ठेवते. गहू भिजू घालून पहिला दिवस झालेला आहे. कसं झालंय ते आपण आता बघू. टोपण काढते. दिवसाचं हाय पाणी ही काढून टाकायचं. रोजच्या रोज पाणी 2-3 दिवस सुरानं पाणी काढून टाकायचं. ही दुसरं नवीन पाणी टाकून द्यायचं. असं झालेलं आहे बघा. निक पाणी काढून टाकायचं ही. आणि जरा फेसाळ टाईप पाणी होतंय, वास आल्यासारखी पाण्याची थोडी होती, तर काय होत नाही त्याला. आता दुसरं मी नवीन पाणी ओतून ठेवणार आहे. तांबूस रंगाचं पाणी जरा निघतंय. ह्या काही असं गहू झाल्यात, अजून भिजलं नाही तर अजून उद्याचे दिवस भिजू देणार आहे. आता नवीन पाणी टाकून ठेवणार आहे. जुनं पाणी काढून टाकून दिलं, आता नवीन पाणी ओतते. आता तिसऱ्या दिवशी पण असंच करायचं असतंय, पण मी तुम्हाला दाखवत नाही. आता असंच करायचं असतंय म्हणून काय दाखवणार नाही. पाणी जुनं काढायचं, नवीन पाणी टाकून टोपण लावून ठेवायचं. आणि कुरवड्याचा आता चिक घेतानाच तुम्हाला डायरेक्ट दाखवणार आहे. तिन्ही बी दिवस असंच पाणी काढून टाकून द्यायचं, नवीन पाणी घाल. आता ही डब्यातून गहू मी ताटात वतून घेतलेला इथं. आता ह्याचा असं चुरून चुरून गव्हाला चुरायचं असं मस्तपैकी. नाही तर आपला खलबत्त्यातला कुटायचा दगड असतो का, ती असा ह्यात फिरवायचा. ह्या का असा तुम्हाला जर चुरायला नको वाटत असलं तर असा दगड फिरवायचा आणि फिरवून नंतर ही बाजूला ठेवायचा आणि परत ह्या का हे असं गहू पिळायचा, ह्या का नुसतं दूध निघतंय. असं ही 3 पाण्यानं गहू करायचा. आपलं गहू भिजवून आज चौथा दिवस आहे. चौथ्या दिवसानंतर ही गहू असा चुरून पिळून ह्यातलं दूध काढायचं आणि एका डब्यात गाळणीनं गाळून ठेवायचं आणि उद्या सकाळी कुरवड्या घालायच्या. ती उद्या सकाळी पण तुम्हाला दाखवते कशा घालायच्या, काय करायचं असतंय ती. आणि आज ही पाणी पांढरं किती पण होऊ द्या, ह्या पाण्याची काय अडचण नाही. उद्या सकाळी ही चीक आपण डब्यात ओतून ठेवणार आहोत आणि ती परत वरलं वरलं पाणी नितळून काढणार आहोत. खाली दुधासारखी मलईसारखी अशी राहते ह्या गव्हाचं दूध, त्याच्या कुरवड्या घालायच्या असत्या त्या. आता ही आपला चीक घेऊन चीक घ्यायला चालू आहे म्हणायचं. आणि चीक घेऊन झाले की सगळ्याच्या शेवटी पण तुम्हाला आता दाखवते. हे असं गहू सगळं करून ठेवायचं. हे असं 3 पाण्यानं गहू चुरून पिळायचं. आणि ही जी गव्हाचा चोथा आहे, ही गहू आहे भिजलेला, ह्याचा पण कांदा डाळ घालून मोकळी भाजी होती, ती पण तुम्हाला व्हिडिओ करून दाखवणार आहे. भाजी पण करून ह्याची दाखवणार आहे. एवढी खायला ही भाजी चांगली असती गव्हाच्या ह्या कुरवड्याच्या चिकाची. तुम्हाला नंतर मी दाखवते. ह्याची पण भाजी होती. ही वाळवून आता मी चिक घेऊन झाला की ही उन्हात ठेवणार आहे आणि 4-5 दिवस उन्हात वाळवून नंतर डब्यात भरून ठेवणार आहे भाजी करण्याकरिता. आता असं दूध गहू चुरून हे असं दूध तयार झाले बघा. आणि हे असं हात फिरवावा लागतो, कारण खाली आळून चीक बसतो म्हणून असा हात फिरवावा लागतो. आणि ही मीठ घेतलंय ह्या का, आणि ही मीठ असं चाळणीला लावायचं असं. आणि नंतर ही चीक आहे ती ह्या डब्यात गाळणीनं गाळायचा बघा. ह्या का हे असं असा गाळणीनं गाळायचा चीक. पाण्यानं असं गहू धुवून चुरून चीक काढायचा ह्याचा. कुरवड्या भरपूर होत्यात. मी 3 किलो गहू घेतलेला आहे. तर बघा आता तुम्हाला कुरवड्या किती घालून दाखवते ती. ही परत असं पिळून घ्यायचं, ह्या काही असं पिळून घ्यायचं. आणि हे असा एवढा डब्यातला आपला ह्या काही चीक झालाय बघा. ह्या काही खाली आळून बसतंय, ही डिंकासारखं आळून बसतंय. तर आता ही उद्या सकाळी आपण ह्याच्या आता कुरवड्या घालणार आहोत. मी 3 पाण्यातून गहू धुवून चुरून त्याचं दूध काढून घेतलेलं आहे. आता मी डब्याला ह्या झाकण लावून ठेवणार आहे आणि उद्या सकाळी ह्याच्या कुरवड्या करणार आहे. नंतर तुम्हाला दाखवते कसं करायच्या, काय करायच्या ती. काल आपण गव्हाचा चीक घेतला होता. गहू चुरून चुरून सगळं गव्हातलं दूध काढलं होतं, डब्यात ओतून ठेवलं होतं. त्यातलं ही वरचं पाणी आहे बघा, निवळ निघालेलं. ह्या का ही पाणी, ही वरचं हळूच काढलं सगळं नितळून. आणि ह्या का ही निसता चीक 2-3 लिटर निघाल एवढा घेतलेला आहे. आणि जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं. हो का हे असं. आणि आज हे असा चीक आपला गव्हापासून तयार झालेला आहे कुरवड्याचा. हे असा मस्तपैकी चीक पांढरा शुभ्र निघालेला आहे. आता मी पाण्याला आदन ठेवते ही चीक शिजवायसाठी. जेवढा चीक आहे तेवढंच मी पाण्याला आदन ठेवलंय, बाकीचं शिल्लक पाणी हिथं काढून ठेवलंय, जरी लागलं तर नंतर वतायचं म्हणून. आता ह्याला मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आता आपल्याला मीठ कसं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. हो का, मी एवढं मीठ टाकते. आता ही पाण्याला चांगली मस्त उकळी आलेली आहे. ह्या का, आता ही कुरवड्याचा चीक ह्यात ओतून घ्या. आता ही पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. असा ही चीक गरगटायचा बघा, लय ह्याला फेटावं लागतंय, गुंजा हो देऊनी लागते त्या. एवढं ही उकळत्या पाण्यात ही चीक होत असतो लय अवघड असतंय. ह्याला पाणी पण मोज मापानच व्हावं लागतंय. तर ठीक आहे, पातळ झाले की मग येडा येत नाही. मस्त हो का असा आपला आता पीठ झालेला आहे. आता ह्याला एकच वाफ आणली की कुरवड्या घालाय मी चालू करणार आहे. मस्त ह्या का पीठ झालेलं आहे आपलं. ही फेटायचंच पीठ लय अवघड आहे, लय कुरवडी अवघड आहे, पाणी मोजमाप व्हावं लागतंय. आता ह्याला ताट झाकून ठेवून कुरवड्या एक वाफ आणणार आहे 5 मिनिटाकरिता. ताट झाकून 5 मिनिटं झालेली आहे ती. आता ताट उघडून बघू कसं झालंय ती. झालंय का मस्त वाफ आलेली आहे, चुरचुर कडणी करायला लागलेला आहे. आता एकदा पीठ चाटून असं चाटू द्यायचा, फिटून घ्यायचं म्हणायचं त्याला. ह्या काही हा, आता तुम्हाला कुरवड्या घालून दाखवते. पीठ आपलं मस्तपैकी शिजून झालेलं आहे. ह्या पिठाला शिजायला वेळ लागत नाही. उकळत्या पाण्यात चीक टाकला आणि खालून जाळ घातला की लगेच पीठ तयार होतंय मस्तपैकी. हो का आपलं पीठ आता असं प्रकारे शिजून तयार झालेलं आहे. आता मी कुरवड्या घालण्याकरिता घेते. हो काही पीठ आता आपलं मस्त शिजलेलं आहे. असंही पाण्यात चमचा बुडवला मी आणि ह्या काही असं पीठ घ्यायचं आणि ही असं ह्या शेवग्यात घालायचं आणि परत पाण्यात हात गार बुडवायचा आणि असं ही पीठ हाताने चोपायचं. आता ही शेवग्यात असं पीठ आपण टाकलं का, हे असं पाण्यात हात बुडवून हे असं करायचं आणि ह्या काही असं दोन्ही हात धरायचं. ही शेवगा आहे आपला. तुमच्या तिकडं ह्याला काय म्हणते ती ती कमेंट बॉक्सवरून सांगा. ह्या काही अशा कुरवड्या घालायच्या. ह्या काही एकदम पीठ पण मस्त झालंय बघा. ही छोटी तार आहे, तुम्हाला जर ही मोठ्या तारानं तरी पण तुम्ही घालू शकता. एका शेवग्यात 3 कुरवड्या झाल्या. ह्या शेवग्याला शेवगा म्हणते ती. तुमच्या इकडं काय म्हणते ती कमेंट बॉक्सवरून सांगा. ही अशी कुरवड्या घालण्याची पद्धत आहे आमच्या इकडं. तुमच्या इकडं कशी असेल तरी सांगा. च्या कागदावर घातल्यात, कशावर पण घातल्या तर साडत्यात, साडीच्या पटकरावर किंवा धोतर असलं घरात धोतरावर ही अशा कुरवड्या घालायची पद्धत आहे. मग अशी 2-4 कुरवड्या मी घालून दाखवल्या होता. जास्त वेळ लागल म्हणून मी कट करून परत सगळ्या आता कुरवड्या घालून आपल्या तयार झालेल्या आहेत त्या. हीच कुरवड्या बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्सवरून सांगा आणि तुम्ही पण घरी करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.